अन्याय, त्या अन्यायाला वाचा फोडण्याकरता किंवा अन्याय मोडून काढण्याकरता त्यांनी संपूर्ण आयुष्य वेचलं. आणि त्यामुळंच इतर ह्या संपूर्ण जगभरात कुठेही कुठल्याही देशातले आपण गेलो तर त्या त्या देशातले जे कोण मोठे योद्धे होऊन झाले त्या योद्ध्यांचं कुठेही आपण त्यांच्या धार्मिक स्थळात जे काय असेल म्हणजे तिथं आपण त्यांची मूर्ती किंवा त्यांचं प्रतिमा आपल्याला पाहायला मिळत नाही. पण आज देखील छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही आपण आपल्या देवाऱ्यात ठेवतो. म्हणजे हे सर्व कुठला जरी पक्ष जरी असला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे आधार घेऊनच ते वाटचाल करतात. तर त्यापेक्षा जास्तीत जास्त जेवढे गड किल्ले आहेत ह्यांच्या दुरुस्तीकरता ते जर निधी वापरला गेला तर ते जास्त उचित ठरेल. आणि जसं परदेशात वेगवेगळे जे आपले हे आहेत त्याच्यामुळं रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल. त्या त्या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांना, गडावरती राहणाऱ्या लोकांना मोठ्या प्रमाणावरती लोकं जिथं जातात म्हणजे भेटीकरता पर्यटन विकासाचा विकास होईल आणि एक प्रकारचं मोठ्या प्रमाणात रोजगार लोकांना उपलब्ध होईल.